देशात भाजपा प्रणित प्रतिगामी सरकार सत्तेत आल्यापासून धर्मांध शक्तींनी सांप्रदायिक हल्ल्यांना चालना दिली असून समाजातील विशिष्ट घटकांना लक्ष केंद्रित करून केंद्र सरकारला अनुकूल असे कायदे लादण्याची मालिका सुरू झाली आहे. संविधानातील लोकशाही मूल्यांची पायमल्ली करून विरोधी पक्षाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप महाविकास आघाडीनं केला आहे. या पार्श्वभूमीवर जनसुरक्षा विधेयकाला जनतेला असुरक्षित करणारे काळे विधेयक ठरवत ते कधीही अस्तित्वात येऊ देणार नाही असा निर्धार व्यक्त करण्यात आला. सोलापूरच्या पूनम गेट येथे विधेयकाची होळी करून शासनाविरोधात तीव्र निषेध नोंदवण्यात आला. ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्टर म्हणाले, भाजपा सरकारचा हा लोकशाहीवरील हल्ला परतवून लावण्यासाठी महाविकास आघाडीची एकजूट मजबूत आहे. पुढील आंदोलन अधिक तीव्र आणि सरकारला थेट आव्हान देणारे असेल. या काळ्या विधेयकामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तरी आम्ही स्वस्थ बसणार नाही. 10 सप्टेंबर रोजी महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली राज्यव्यापी आंदोलनाचा भाग म्हणून सोलापूरमध्ये निषेध मोर्चा काढण्यात आला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून पार्क चौकातून सिद्धेश्वर मंदिर मार्गे पूनम गेट येथे हा मोर्चा जाहीर सभेत परावर्तित झाला. यावेळी कार्यकर्त्यांनी झेंडे, उपरणे परिधान करून जनसुरक्षा विधेयक हाणून पाडा, मोदी शहा मुर्दाबाद, फडणवीस सरकार मुर्दाबाद अशा गगनभेदी घोषणा देत संताप व्यक्त केला.
कामगार आत्महत्या करतोय. तरुण माणूस नोकरी मिळत नाही म्हणून तरुणांच्या आत्महत्या चालू आहे. आदिवासी लढतोय, दलित लढतोय. आज एका तासाला या ठिकाणी महिला बसलेल्या आहेत, ज्यांच्या पोटी आम्हाला जन्म देतो, या सगळ्या महिला बसलेल्या आहेत. या देशामध्ये तासाला 4 बलात्कार होतात आणि 3 लोकांचं मर्डर होत. आपल्या मुलं शिकू शकत नाही. कोण गरीबाचा मुलगा 40-50 लाख भरून मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश घेऊ शकते? अशी भयानक परिस्थिती. म्हणून देशाच्या पंतप्रधानांना आम्ही इशारा देतो, भारतीय जनता पक्ष RSS ला आम्ही इशारा देत आहे, कितीही तुम्ही हिंदुजनचं नाव घ्या, एकदा हा ज्वालामुखी स्फोट उडला, श्रीलंकेची अवस्था, बांगलादेशची अवस्था. आणि आज सध्या नेपाळ जळत आहे. नेपाळ मिलिटरी असताना सुद्धा मंत्री पळून चालले, त्यांच्या बायकाला जिवंत जाळू लागलेला आहे. जनता एकदा रस्त्यावर आली, ती कोणाला ऐकत नसते, हे मोदी साहेबांनी लक्षात ठेवावं.